नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र Rushikesh Pawar आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar agro vision या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या पाठीमागे पाहू शकता की ज्वारीचा प्लॉट आहे, संपूर्णपणे चांगला जर्मिनेशन झालेला आहे. पण यांच्या शेतामध्ये पोंगेमर ही समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर यांनी गावातल्या एका शेतकऱ्यांना विचारलं, ज्याचं लावगण करत होता त्यांना, त्याने त्याला सांगितलं औषध, पण त्यांनी काही त्याचं अळीचं नियंत्रण झालं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ज्वारीतली अळी ही सहजासहजी लवकर मरत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, त्या पोंगेमरसाठी मार्केटमध्ये बरेचसे औषधं अवेलेबल आहेत, जे त्यापैकी तुम्ही हे 2-3 औषधं मारले तर तुम्हाला चांगल्या उत्कृष्ट असा रिझल्ट भेटेल. तर पहिल्या नंबरला जे आहे टाटा कंपनीचं मिराया, हे जर 40 ग्रॅम प्रतिपंप तुम्ही वापरलं तर तुमच्या पोंग्यातली अळी मरून जाते, ते उत्कृष्ट असं नियंत्रण मिळते. ते जर नाही मार्केटमध्ये मिळालं तर सुमिटोमो कंपनीचं कोरको आहे, त्याचाही 40 ग्रॅम प्रतिपंप डोज आहे. त्यानंतर सिजेंटा कंपनीचं इव्हिसंट एकदम सुंदर असे रिझल्ट आहे त्याचे या पोंगेमरसाठी. ते 4 ते 5 ग्रॅम प्रतिपंप आपल्याला वापरायचं आहे ज्वारीमध्ये. आणि फवारा घेताना आपल्याला त्यामध्ये स्टिकर आवश्यक घेणे गरजेचे आहे. आणि त्यानंतर जर आपल्याला नंतरही या फवारा मारल्यानंतर जर अळी आपल्या पोंग्यामध्ये दिसेल तर आपल्याला तिथे वापरायचा आहे BSF कंपनीचा एक्सपोनस. ते ह्याचे रिझल्ट खूप सुंदर आहे मित्रांनो. फक्त फवारा मारताना एकच काळजी घ्यायची आहे की फवारा मारताना फवारा दाट मारायचा आणि त्यामध्ये सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरणे फार गरजेचे आहे. आणि जर तुमच्या ज्वारीमध्ये जर तणाचा प्रादुर्भाव असेल तर तणनाशक म्हणून तुम्ही ॲट्राझिन वापरू शकता, जे की 2,4-Dपेक्षा स्वस्तही आहे आणि रिझल्ट पण खूप सुंदर आहे. तर ॲट्राझिन वापरायचं आहे आपल्याला 50 ग्रॅम प्रतिपंप. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.